आज लग्नानंतरच्या दिवाळीचा तिचा पहिला पाडवा. त्यामुळे अगदी आतुरतेने ती सकाळपासून सारखी दार उघडून बाहेर तिला घ्यायला कोणी माहेराहून आले का हे बघत होती. पण संध्याकाळ झाली तरी कोणी आले नाही. अगदी रडवेली होऊन ती मग दाराशीच वाट पाहत उभी राहिली. इतकी वर्ष झाली तरी तिला तिच्या काही प्रश्नांची उत्तरं सापडली नाहीत. दुसरी मुलगी झाली यात तिचा काय दोष होता? तिच्या आईवडिलांनी पहिली लेक झाली तेव्हा तर सगळे लोक म्हणाले, पहिली बेटी धनाची पेटी. बापाने आणि आईने पहिल्या लेकीला जपली. ती दिसायला छान होती, अगदी गोरीपान आणि नाजूक. तिचं नाव खूप लाडाने शुभ्रा असं ठेवलं त्यांनी. ओठ लालचुटूक आणि चाफेकळी नाक. आईबापाची लाडाची लेक होती ती. मुलगा व्हावा यासाठी ते वाट पाहत असताना लवकरच मग दुसऱ्या बाळाची चाहूल लागली आणि नेहमीप्रमाणे सगळे लोक बोलायला लागले, आता मुलगा व्हावा म्हणजे वंशाला दिवा मिळेल म्हणून. पण दैवाला काही वेगळेच चित्र दाखवायचे होते. दुसरी मुलगी झाली ही बातमी मग दुसरीही मुलगीच झाली अशी काही जणू संकटं आल्यासारखी पसरली. बापाने 6 महिने तोंड पाहिले नाही की बारशालाही आला नाही. 8-9 महिने झाले तेव्हा माहेरचेच मग सोडायला आले. तिला, तिच्या आईला आणि मोठ्या शुभ्राला. जन्मभर मग एक आवडती शुभ्रा आणि एक नाआवडती निशा अशा दोन्ही लेकी एकाच घरात, पण अगदी वेगवेगळ्या प्रकारच्या वागणुकीत मोठ्या झाल्या. जेमतेम 6 महिने निशा आई वडिलांच्या सोबत राहू शकली. तान्ह्या बाळाला सगळे आपल्यापेक्षा जास्त बघायला येतात आणि लाड करतात हे काही शुभ्राला सहन होत नव्हते. म्हणून ती मग बाळाला त्रास देऊ लागली. खेळणी लपव, हलकेच हात मार, नाहीतर उगाचच काहीतरी मोठे आवाज काढ. आजवर घरात नेहमी तिची केंद्रस्थानी असल्याने आता बाळाचे म्हणजे निशाचे जराही लाड झाले की शुभ्रा रडायला सुरुवात करायची. एकदा तिने रडून ताप काढला आणि वडिलांनी निर्णय घेतला 1 वर्षापेक्षाही छोट्या निशाला आजीकडे पाठवण्याचा. ती लहान होती त्यामुळे तिला काही कळत नसल्याने आपण आजीकडे पाठवू असे ठरले. शुभ्राला आता सवय झाली आहे आमची आणि ती तब्येतीने पण नाजूक आहे, तेव्हा तिला आम्ही सांभाळतो आणि तुम्ही निशाला मोठं करा, सांगून त्यांनी तिला तिच्या आजीच्या म्हणजे तिच्या आईच्या मावशी जी नर्स होती तिच्याकडे नेऊन सोडले. कोणाचेही न ऐकता नर्स आजी बालविधवा होती. तिला मूळ बाळ नसल्याने निशाच्या आईलाही त्यांनीच लहानपणापासून सांभाळले होते आणि लग्न पण तिनेच लावून दिले होते. आजीने निशाला खूप छान सांभाळले आणि आनंदात ठेवण्याचा प्रयत्न केला.
चांगल्या सवयी लावल्या. सगळ्या भाज्या खायला आणि नीटनेटकं छान राहायला, वागायला शिकवले. काही वर्षांनी नर्स आजी सेवानिवृत्त झाली. शाळेत नाव घालण्यासाठी आजी निशाला घेऊन तिच्या आई-वडिलांकडे शहरात आली. निशाने कधीच तिच्या आई-वडिलांना बघितले नव्हते, कारण ते मधल्या काळात कधी आलेच नव्हते. 5-6 वर्षात तिला भेटायला निशाला घेऊन आजी जेव्हा पहिल्यांदा शहरात आली त्यावेळी त्यांना घरी न्यायला निशाचे वडील आले होते बस स्टॉपवर. पण निशा त्यांच्याकडे ओळख नसल्याने गेलीच नाही. निशाला त्या सगळ्यांची सवय लागेपर्यंत आपल्याला आता थांबावे लागेल हे आजीच्या लक्षात आले होते. वडीलसुद्धा निशाला बघून हसले आणि म्हणाले, ही एकदम गावाकडची वाटते आहे. घरी आल्यावर आजीला ते तसे का म्हणत होते हे लक्षात आले. शुभ्राचे केस बॉबकट केलेले होते आणि शहरात शोभेल अशा छान फ्रॉकमध्ये ती होती. तर आजीने निशाला दोन वेण्या घातल्या होत्या, त्याही वर लाल रिबीनने बांधून आणि फ्रिलचा मोठ्या फुलांची डिझाईन असलेला फ्रॉक घालून आणली होती. तिचा थोडा सावळा रंग आणि वेगळं रूप बघितलं आणि शुभ्राने तिला बहीण म्हणून स्वीकारणं तर दूर, उलट चिडवायला सुरुवात केली होती. त्या दिवशी खरं तर पहिल्यांदा शुभ्राला समजावलं गेलं पाहिजे होतं, पण त्यावेळी आई वडिलांचा तिला पाठिंबा मिळाला. आजी समजावत असताना त्यांनी थांबवले आणि नेहमीप्रमाणे शुभ्राच्या नाजूक तब्येतीची काळजी घेणे आवश्यक आहे, ती मनाला चटकन लावून घेईल आणि आजारी पडली तर कसं सांभाळणार म्हणत तिला पाठीशी घातले. ते कायम तसे राहिले आणि निशा मग आयुष्यभर आईवडिलांच्या प्रेमाला पारखी झाली. त्यांचे दोन गोड काळजीचे आणि कौतुकाचे बोल ऐकण्यासाठी झटत राहिली. शुभ्रा आणि निशाला काही वर्षांनी एक भाऊ झाला आणि सगळे आनंदले. घराण्याला कुलदीपक मिळाला होता. त्याचे नाव थाटात बारसे करून भूषण असे ठेवले. आजी मग तिथेच राहिली या सगळ्यांना सांभाळायला आणि निशाच्या प्रेमापोटी शुभ्रा वडिलांची जीव की प्राण होती आणि छोटा भाऊ भूषण हा आईचा अत्यंत लाडका. खूप वेळा निशाला तिच्या रंगावरून नाहीतरी काहीही बहाणे काढून चिडवलं जायचं. कधी काळी तर कधी भिकारणीने आमच्याकडे सोडून दिलेली असं म्हणत हिणवलं जायचं. आजी आई वडील देखील यावर काही न बोलता गप्प बसले की निशा बिचारी आजीकडे बघायची. आजी मग सगळं खोटं आहे हे सांगून निशाला शांत करायची. असं नेहमीच घडत असे. मिळणारी वागणूक पण तशीच होती. मग निशा एकटं बसून विचार करी, यांचं मन कसं जिंकता येईल याचा. त्या दोघी खेळायला बाहेर गेल्या की शुभ्रा खेळून घरी परत यायची वडील येण्याच्या आधी आणि निशा मात्र कायम बोलणे ऐकून घेत होती आणि घराबाहेर अंगठे धरून तासभर ती रोज बाहेर उभी राहायची. आजी मग वडिलांना जाऊन समजावत असे आणि तिला घरात घेई. एकदा मग आजीच्या सांगण्यावरून निशा खेळायला गेलीच नाही आणि सगळा प्रकार घरच्यांच्या लक्षात आला. रोज स्वतःचे डाव खेळून झाले की शुभ्रा पळून घरी जायची आणि मग निशाला. शुभ्राने अर्धवट सोडलेला डाव पूर्ण करण्यासाठी आणि तिच्या बहिणीचा खेळात न दिलेला राज्य देण्यासाठी सगळे पकडून ठेवत. डाव पुरा केल्याशिवाय घरी सोडत नसत. रोजसारखी शुभ्रा त्या दिवशी पळून आली आणि तिच्या पाठोपाठ सारे तिच्या घराबाहेर जमले. वडिलांना सारे लक्षात आले होते. तरी त्यांनी हेच म्हटले की शुभ्रा मोठी आहे पण नाजूक आहे. तिची काळजी कायम निशालाच घ्यायची आहे, लहान असली तरी, आणि तिला मोठ्या बहिणीचा मानही द्यायचा कायम. जन्माने भावंडात तुम्ही मधले असाल तर तुम्हाला नेहमी झुकावंच लागतं. मोठे भावंड असो की लहान, कुणालाच तुम्ही काम सांगू शकत नाही की रागवू शकत नाही. आणि इथे तर दुसरी मुलगी बनून निशाने तिचे सगळे हक्क अगदी सहज, जे बालपणी सगळ्यांना मिळतात, तेही गमावले होते. नवा ड्रेस असो वा इतर काहीही, आधी निवड करण्याची संधी शुभ्राला मिळायची आणि नंतरही तिला वाटले तर ती परत निवड केलेले बदलू शकते अशी मुभा होती तिला. या भौतिक गोष्टीत रमण्यापेक्षा मग निशाने स्वतःला सिद्ध करण्याची संधी शोधत मेहनत घेणे चालू केले. तिने शाळेत सर्व स्पर्धांमध्ये भाग घेण्याचे ठरवले. त्यातून तिला ती कशात उत्तम आहे हे समजले. अभ्यासाबरोबर बऱ्याच गोष्टीत निशा नाव कमवत होती. शाळेत आणि घरीही आता तिने तिची दखल घ्यावी इतपत बाजी मारली होती आणि हळूहळू आता ती आई-वडिलांच्या अपेक्षा पूर्ण करणारी लेक बनली तिच्या कष्टाने. भूषण त्या दोघींच्या मानाने बराच लहान होता. त्याला सांभाळणे, दळण आणणे, सायकलवर जाऊन दूर असणाऱ्या लायब्ररीतून पुस्तके बदलून आणणे, बँकेत जाऊन आजीची पेन्शन घेऊन येणे, पहाटे थंडीत जाऊन दूध घेऊन येणे, पाणी भरायला मदत करणे अशी बरीच कामं निशा करू लागली. लहान भावाचा अभ्यास घेणे असो वा धुणी भांडी करणे असो, ती कशातच मागे राहिली नाही. मागे राहून गेलं ते फक्त तिचं घरात कौतुक होणं. या सगळ्या प्रकारात आणि काम करण्यात ती स्वयंपाकघरात मदत करू शकत नव्हती, कारण वेळा जमून यायच्या नाहीत कधीच. बाहेरची कामं आटपून येणे होईपर्यंत शुभ्रा आईला पोळी करायला मदत करायची. असं म्हणणं योग्यच आहे की एखाद्याच्या मनात शिरण्याचा रस्ता त्याच्या पोटातून जातो. तो रस्ता नेमका शुभ्राने मिळवला होता. त्यामुळे तिचे खूप कौतुक व्हायचे. सर्व्हायव्हल ऑफ the fittest हा नियम यांच्या घरात सर्व्हायव्हल ऑफ the weakest मध्ये बदलला होता. म्हणूनच स्वयंपाकघरात न मदत करण्यावरून निशाला खूपदा बोलणे बसत. विषय वाढत जात इथपर्यंत जाई की निशाचे लग्न कसे जमले, ना रंग ना रूप, स्वयंपाक पण येत नाही, सासरी काय हिचं, बाहेरची सारी कामं करता येतात म्हणून सत्कार करतील आणि असे बरेच काही. पण एव्हाना निशा पक्की झाली होती. काही एक मनाला लावून घेत नव्हती. आजवर तिला आळशी, लोकधार्जिणी, शिकवणाऱ्या मॅडम ते थेट हिटलर अशा अनेक उपाध्या घरात सगळ्यांच्या कडून मिळाल्या होत्या. एकटी आजीच होती जिला निशाचे खूप कौतुक होते. ती स्वतः खूप कष्टाळू होती. तिच्या काळात ती बालपणीच्या सुखी जगात न रमता आणि बाल विधवा झाल्यावरही घरात इतरांवर अवलंबून न राहता शिक्षण घेऊन ती नर्स आणि नंतर डॉक्टर झाली होती. शिक्षणाची आणि बाहेरची कामं करता येणं महत्त्वाचं तिला चांगलंच ठाऊक होते ते. ती मात्र शांतपणे सगळ्यांचे ऐकून बोलायची, निशाच्या लग्नाची काळजी तुम्ही करू नका. एखादा राजकुमार येईल तिला न्यायला. तिचे गुण कळतील असंच घर मिळो तिला. माझा मनापासून आशीर्वाद आहे तसा. तुम्ही आधी मोठीच्या लग्नाचं बघा आणि पैसा साठवा हुंड्यासाठी. निशा तिच्या स्वतःच्या लग्नाचाही खर्च करेल इतकं कमवेल लग्नाआधीच आणि नंतरही गरज पडली तरी घरीच स्वयंपाक करायला माणूस ठेवल. तुम्हाला सर्वांना पण तीच सांभाळीन शेवटी, हे लक्षात ठेवा. ते लेकरू जन्मभर तुमच्या प्रेमासाठी आणि मायेसाठी धडपडत आहे, पण तुम्हाला तिची किंमत कदाचित ती दूर जाईल तेव्हाच कळेल. एक दिवस ती इतकी मोठी होईल की तुम्ही वाट पाहाल तिने तुमच्यासाठी परत यावं तुमच्या जगात म्हणून. जेव्हा असा दिवस येईल त्यावेळी ती बांधलेली असेल तिच्या कर्तव्यांनी आणि घेरलेली असेल तिच्या वर जीव ओवाळून टाकणाऱ्या माणसांनी. कधी हे आठवाल तर मोठेपणा दाखवा मनाचा आणि कबूल करा की निशाही तुमच्या घरातला मुलगा आहे, मुलगी आणि तेही नको असलेली दुसरी मुलगी असूनही तिने सगळे कर्तव्य पूर्ण केले आणि शेवटपर्यंत करेल याची खात्री आहे तुम्हाला म्हणून. इतकं एखादं जरी करू शकलात तरी निशा खूप आनंदी होईल मनापासून. जितकी ती आजवर अनेक पदव्या आणि पुरस्कार मिळवूनही झाली नसेल. शेवटचं हे बोलता बोलता आजीने जगाचा निरोप घेतला. आजीच्या जाण्याने निशाच्या आयुष्यात खूप मोठी पोकळी निर्माण झाली होती. पण स्वतःला घडवण्यात आणि कर्तव्य पूर्ण करण्यात तिने स्वतःला बुडवून टाकले. मोठ्या बहिणीच्या लग्नाची सारी कामं आणि जमेल ती आर्थिक मदतही तिने केली. सर्वांना आपलं करून घेण्याचा हा प्रयत्न सफल झाला. नंतर तर घरात सगळं तीच बघत होती. सुरुवातीची नोकरी आता तिने बदलली आणि एका मोठ्या पदावर चांगल्या कंपनीत ती सन्मानाने प्रमोशन्स मिळवत आजीने भाकीत केले होते तशी खूप व्यापून गेली होती. तिची प्रसिद्धी एवढी झाली होती की खरंच एक रुपयाही हुंडा न घेता आणि तिचं रूप आणि स्वयंपाक कौशल्य न पाहता एक राजकुमार आणि त्याच्या घरातल्या सगळ्यांनी एकत्र मिळून एकमुखाने निशाला पसंत कळवत सून म्हणून स्वीकारलं होतं. नुकत्याच सासरी गेलेल्या निशाला आज तिच्या माहेरचे सगळे लग्नानंतरच्या पहिल्या दिवाळीतल्या पाडव्याला आणि भाऊबीजेसाठी घरी न्यायला येणार होते. आयुष्यभर वाट पाहिलेला क्षण आला होता. वाट पाहणाऱ्या दारासमोर निशाच्या घरच्यांची गाडी थांबली. तिचा आदर्श असलेल्या तिच्या आजीची आठवण काढत निशाने सर्वांना आनंदाने तिच्या नव्या हक्काच्या घरात घेतले. वाट पाहणारे दारही आज फुलांच्या माळांपेक्षा तिचे आनंद अश्रू पाहून खुश झाले होते. बेटी बचाव बेटी पढाओ. मुलगा हा वंशाचा दिवा असेल तर मुलगी देखील देवघराचा कोपरा अखंड उजळत ठेवणारी समई आहे, हे निशाने दिवाळीचे दिवे अधिक तेजस्वी करून सिद्ध केले. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.